त्याने कशी केली असेल, तर या 14व्या लुईने काय केलं, तर अनेक प्रकारच्या लढाया असतील त्या लढायामध्ये त्याने सहभाग नोंदवला. मग या लढायाच्या माध्यमातून काय केलं, तर सरकारची जी तिजोरी होती ती तिजोरी या युद्धामुळे काय झालं, निकामी झाली. आणि म्हणून त्याने 15व्या लुईला असा उपदेश केला होता, पोरा शेजारचे जे असतात त्यांच्याबरोबर शांततेने राहण्याचा तो प्रयत्न कर, माझ्यासारखा युद्धपिपासी बनू नको, मी जो अमाप पैसा खर्च केला आहे तसा अमाप पैसा तू खर्च करू नकोस, असा एक मृत्यू समय त्याने एक उपदेश 15व्या लुईला केला. म्हणून झालं जसं, हे जरी उपदेश त्याने केला असला तरी आपल्यानंतर फ्रान्सवर मोठ्या प्रमाणामध्ये संकट हे मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे याची पूर्ण कल्पना त्या 14व्या लुईला होती. आणि म्हणून त्याने काय केलं, तर एक दाखला आपल्या वंशाला, आपल्या व्यक्तीला किंवा आपल्या मुलाला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या दाखल्याचा तंतोतंत पालन तो करतो किंवा नाही हा नंतरचा भाग होता. आणि म्हणून सांगायचा उद्देश काय, तर मृत्यू समय त्याने हा उपदेश 15व्या लुईला केला. जरी हा उपदेश केला तरी या उपदेशाचं पूर्ण पालन आपल्याला 15व्या लुईने केलेलं दिसत नाहीये. आणि म्हणून यातून काय झालं, 14 लुईने प्रचंड प्रमाणामध्ये युद्ध केल्यामुळे काय झालं, तर राष्ट्रीय खर्च त्यांचा वाढलेला आहे. सगळ्यात महत्वाचं असं, या 14 लुईने काय केलं होतं की फ्रान्समध्ये वर्साय नावाचा एक शहर आहे, त्या वर्साय नावाच्या शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये एक वर्सायचा राजवाडा बांधला आहे. या राजवाड्यामध्ये अलिशान जीवन तो त्या ठिकाणी जगायचा, मोठ्या प्रमाणामध्ये लवाजमा त्या ठिकाणी लोकांचा असायचा, कामगार असायचे, मोठ्या प्रमाणामध्ये कारागीर असायचे. सगळ्यात महत्वाचं असं की त्यांचे सेवकही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी असायचे. आणि हे सगळे काय करायचे, तर हे सगळे राजाच्या सेवेमध्ये एकवटलेले असायचे. एवढा अलिशान बंगला बांधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च त्याने त्या ठिकाणी वाढवलेला आहे. आणि हे सगळं असून सुद्धा झालं असं, की 15व्या लुईने परत एक राजवाडा उभारला. सगळ्यात महत्वाचं, 14व्या लुईने जो उपदेश केला होता युद्धामध्ये सहभागी होऊ नये, परत तो सहभागी झाला. सगळ्यात महत्वाचं असं की यामुळे असं झालं की फ्रान्सची सगळी जी संपत्ती होती, जी तिजोरी होती, ती सगळी तिजोरी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निकामी झालेली आहे. आणि मग हे जरी होत असलं तर हे होत असताना आपल्या लक्षामध्ये असं येतं की या